खरं तर पोलिसांनी ज्यांना उचलायला हवं ते तर कुठल्या ना कुठल्या राजकीय टोळीमध्ये असतात. मित्र हो, गौतमी पाटील हे नाव अगदी अल्प काळामध्ये पण मोठ्या प्रसिद्धीला पोहोचलं. अहो, त्यांच्या कार्यक्रमाला होणारी गर्दी ही नेहमी नेहमी आणि नेहमीच अगदी विक्रमी स्वरूपाची असते, अफाट असते. नेहमी चर्चेमध्ये असलेल्या या गौतमी पाटील आता एका वेगळ्याच वादामध्ये अडकल्या आहेत, सापडल्या आहेत. म्हणजे बघा, खरं तर काही लोकांनी अकारण त्यांना या वादामध्ये ओढून घेतलं आहे, त्यांचा काही संबंध नसताना. बघा, दुर्दैवाने त्यांच्या गाडीने एक अपघात केला. प्रसिद्धीचं वलय असल्यामुळे या अपघाताची मोठी चर्चा माध्यमातून सुद्धा झाली. तसं पाहिलं तर रोज अनेक अपघात होतात, त्याची चर्चा कुठे होते हो? गौतमी पाटील यांच्या गाडीनं अपघात केला आणि अगदी टार्गेट करून बोलल्यासारखं गौतमी पाटील यांच्यावर अनेकांनी तोंड सुख घेतलं, अनेक जण अक्षरशः तुटून पडले या गौतमी पाटील यांच्यावर. अहो म्हणजे बघा, अपघात घडला त्यावेळेला गौतमी पाटील या गाडीमध्ये नव्हत्या सुद्धा, म्हणजे केवळ त्या म्हणतात म्हणून नव्हे, पोलिसांनी केलेल्या तपासात सुद्धा तेच समोर आलं. पण तरी सुद्धा गौतमी पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांना अटक केली जावी अशा पद्धतीची मागणी होत राहिली. अपघात करणाऱ्या चालकाला पोलिसांनी अटक केली. मग तरीही गौतमी पाटील यांच्या अटकेची मागणी होते ती कशासाठी? कशासाठी त्यांना टार्गेट केलं जात आहे? अत्यंत अव्यवहार्य आणि अलाक अनाकलनीय हे सगळं. म्हणजे बघा, अपघात घडला त्यावेळेला गौतमी पाटील या गाडीत नव्हत्याच, पण समजा त्या असत्या तरी त्या कशा काय दोषी ठरू शकतात? म्हणजे काय त्यांच्यासाठी काय वेगळा कायदा आहे का? मंत्र्यांच्या गाडीचे सुद्धा अपघात होतात, मग ड्रायव्हरसह या मंत्र्यांना सुद्धा अटक करावी लागेल ना? भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील हे तर पोलिसांना फोन करून म्हणतात, गौतमी पाटीलला उचलायचं नाही का? वा रे वा, या दादांची दादागिरी. अहो, ज्येष्ठ मंत्र्यांना सुद्धा कायदे माहीत नसावेत का हो? तिकडे ते भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाचे प्रताप त्यांनी केलेला अपघात, तेव्हा चंद्रकांत पाटील यांना कदाचित पोलिसांचा नंबर मिळाला नसावा. गुन्हा करणाऱ्यांना शिक्षा व्हायला हवी हो, कोण नाही म्हणतं, पण ते ज्यांचा गुन्हाच नाही त्यांना उचलण्याचा दबाव मंत्र्यांकडून पोलिसावर कशासाठी? खरं तर पोलिसांनी ज्यांना उचलायला हवं ते तर कुठल्या ना कुठल्या राजकीय टोळीमध्ये असतात किंवा राजाश्रय मिळवून परदेशामध्ये पळून सुद्धा जातात अगदी सही सलामतपणे, आणि त्यावर बोलताना मात्र यांच्यापैकी कुणी नाही दिसत आणि एका कलावतीच्या गौतमी पाटील यांच्या मागे लागतात. अहो, त्यांनी काही गुन्हा केलाय का? त्यांच्याकडून काही चूक झाली आहे का? हा, तसं जर काही असेल तर त्यांना शिक्षा व्हायलाच हवी. अहो, त्यांनाच काय, कोणाला सुद्धा चूक आहे, गुन्हा आहे तर शिक्षा झाली पाहिजे. पण त्या अपघाताशी गाडीचा सुद्धा संबंध नसताना केवळ गाडी गौतमी पाटील यांची आहे म्हणून गौतमी पाटील यांना टार्गेट करणं कितपत योग्य आहे हो?
भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी गौतमी पाटील यांना उचलण्याचा दबाव पोलिसावर आणणं हे तरी कितपत समर्थनीय आहे? काय चाललंय मित्रांनो, तुम्ही सांगा यावर. आणि जाता जाता अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.